सर्व शिक्षणप्रेमींना नमस्कार. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. एक शासन निर्णय नवीनच निर्गमित झालेला आहे. तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याबाबत व शाळा व्यवस्थापन, कर्मचारी तसेच विभागातील क्षेत्रीय अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्याबाबतची कार्यपद्धती एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. यासाठी आर टी दोन हजार नऊ, केंद्र शासनाचे गाईडलाईन्स आणि शालेय शिक्षण विभागाचा तेरा पाच दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय संदर्भ दिलेले आहेत. आर टी दोन हजार नऊनुसार कलम सतराच्या अन्वये विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शारीरिक शिक्षा देणे आणि मानसिक छळ करणे याबाबत बंदी घातली आहे. तसेच शाळांमधून शारीरिक शिक्षा पूर्णपणे दूर दूर होण्यासाठी N C P C R मार्गदर्शक तत्त्वेसुद्धा निश्चित केलेली आहेत. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात एक रीट याचिका जी दाखल झाली होती, त्याच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक दोनमध्ये जी मार्गदर्शक तत्त्वे दिलेली आहेत दोन हजार एकवीसच्या गाईडलाईन्सचे, त्यानुसार विद्यार्थ्यांची सुरक्षा, संरक्षण आणि मानसिक भावनिक स्वास्थ्य आणि शाळांमध्ये शिस्त वातावरण निर्माण करण्याबाबत मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षण संस्था यांचं प्रमुख कर्तव्य आहे. याच संदर्भात एक तेरा पाच दोन हजार पंचवीसला पण एक शासन निर्णय निर्गमित झाला होता, ज्यात सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने करावयाच्या अनुषंगिक कारवाई संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. आता हा शासन निर्णय काय म्हणतो? राज्यातील सर्व शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने केंद्र शासनाने ज्या गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत, त्या गाईडलाईन्सनुसार नुसार सर्व संस्था चालक आणि व्यवस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी काटेकोर अंमलबजावणी करण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. तर या संदर्भात आर टी ई दोन हजार नऊचा उल्लेख केला आहे. त्यानुसार कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा देणे किंवा गंभीर शारीरिक दंड देणे या संदर्भात सविस्तर दिलेलं आहे की कशा प्रकारच्या सु शारीरिक शिक्षा देता येणार नाहीत, ज्याच्यात उठबशा असतील, केस ओढणे असेल, ढकलणे असेल, वर्गाबाहेर पावसात उभं राहण्याची शिक्षा असेल, अशा शिक्षा या अनुज्ञेय असणार नाहीत असं स्पष्ट दिलेले आहे. भेदभाव करणे, जात, धर्म, लिंग, सामाजिक आर्थिक स्थिती, विशेष गरजा या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक आणि सौम्य भाषेत संवाद साधणे, वर्गात शाळे वेळेचे पालन व नियोजनबद्ध अध्यापन अनिवार्य राहील. विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पायाभूत सुविधा निर्माण करण्यासंदर्भातच्या आणि पोषण आहार असेल, पिण्याचं पाणी असेल, या सर्व गोष्टीच्या निष्काळजीपणा करण्यात येऊ नये असे या शासन निर्णयात म्हटलेले आहे. शाळेच्या आवारात गुंडगिरी, भेदभाव कृती किंवा मादक पदार्थांचे सेवन करण्यास प्रतिबंध असून याचा याबाबत भंग होणार नाही याची दक्षतासुद्धा घेणं बंधनकारक आहे.
अपरिहार्य कारणाशिवाय विद्यार्थ्यांसोबत वैयक्तिक संदेश, चॅट, सोशल मीडिया इत्यादीवर संवाद करण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांचे फोटो, व्हिडिओ पालक व संस्थेच्या परवानगीशिवाय काढणे किंवा वापरणे यास अनुज्ञेय नाही. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत जसं गुणपत्रक असेल, मूल्यांक शीट असतील या संदर्भात संवेदनशीलतेने हाताळण्याबाबत दिलेलं आहे. कमी गुण प्राप्त असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मानसिक तणाव होणार नाही, कमीपणाची भावना होणार नाही यासाठी सुद्धा देण्यात आलेलं आहे. इतर विद्यार्थ्यांना त्यांना त्यांच्या हिनवणं या गोष्टीने सुद्धा काळजी घेण्याबाबत सविस्तर म्हटलं आहे. तक्रार पेटीच्या संदर्भात दिलेलं आहे. शाळेतील कोणत्याही व्यक्तीकडून, मग तो मुख्याध्यापक असो, शिक्षक, शिक्षकेतर असो किंवा कंत्राटी कर्मचारी असो, यांनी विद्यार्थी सुरक्षेबाबत झालेलं उल्लंघन तात्काळ वरिष्ठांच्या किंवा शासनाच्या जसं गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्या निदर्शनास आणलं जावं. या संदर्भात सविस्तररित्या या शासन निर्णयात दिलेलं आहे. शाळा आणि मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापक यांची जबाबदारी या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत की अशा जर काही घटना घडली तर या घटनेची तात्काळ लेखी नोंद करावी. घटनेबाबत विद्यार्थी, पालक, संबंधित शिक्षक, शिक्षिका यांच्याशी सविस्तर चर्चा करावी. प्राथमिक माहिती घटनेसंदर्भातली असेल किंवा त्याचे C C T V footage असतील, तक्रार निवेदन असेल, हे जतन करून ठेवणं, त्याच्यात कुठल्याही प्रकारचे छेडछाड करण्यात येऊ नये. संबंधित घटनेची प्राथमिक चौकशी करून दोन दिवसाच्या आत शिक्षण विभागाला म्हणजे गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी कार्यालयाला सादर करणे. एखादी घटना गंभीर स्वरूपाची असल्यास किंवा लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण जे पोस पोक्सो कायदा असेल त्या संदर्भात किंवा इतर कायद्यानुसार असेल तर ते चोवीस तासाच्या आत संबंधित व्यक्ती किंवा कर्मचाऱ्याविरुद्ध न नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवणे हे सविस्तर या शासन निर्णयात दिलेलं आहे. सोबतच संबंधित शिक्षणाधिकारी यांची जबाबदारीसुद्धा दिलेली आहे की शाळा व्यवस्थापक आणि मुख्याध्यापक यांनी केलेले जे चौकशी असेल, प्राथमिक चौकशी, त्याची नोंद करून घेणे. विद्यार्थ्यांचं एखादं गंभीर प्रकरण असेल तर त्या तरतुदीच्या अनुषंगाने शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ सर्व बाब तपासली पाहिजे. घटनेशी संबंधित सर्व उपस्थित असलेले विद्यार्थी, पालक, शिक्षक, इतर कर्मचारी यांची नोंदी, साक्ष नोंदवून घेणे. शाळेतील सी सी टी व्ही उपस्थिती नोंद वगैरे या ज्या गोष्टी आहेत यांची खात्री करणे. पोक्सो कायदा संदर्भातल्या कायदेशीर तरतुदी तपासून नोंदींचा विचार करून संबंधित शिक्षण विभाग संचालक यांना अहवाल सादर करणे. गंभीर स्वरूपाच्या प्रकरणामध्ये संबंधित शाळा व्यवस्थापनाने गुन्हा दाखल केला आहे की नाही याची पडताळणी करणे. आवश्यक तपासणी करून संबंधित व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद करणे आणि अशा घटनेसंदर्भात जे काही C C T V footage किंवा अभिलेख किंवा दस्तावेज असतील तर यांच्या संदर्भातलं सविस्तर काम कामकाजसुद्धा याच्यात दिलेलं आहे. विभागीय सुमोटो कारवाई काय करता येईल की एखादी घटना दूरदर्शन, वृत्तपत्र किंवा आकाशवाणी यांच्या माध्यमातून समजली तर संबंधित शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी स्वतःहून चौकशी सुरू करावी.
आणि घटनेची नोंद घ्यावी आणि उपरोक्त तक्त्यात जी परिच्छेदमध्ये दोनमध्ये दिलेलं आहे त्यानुसार कार्यवाही करावी. जाणून बुजून अहवाल चुकीचा किंवा सादर केलेला अहवाल अशा प्रकरणामध्ये टाळाटाळी किंवा गंभीर दिशाभूल करणारी गोष्ट शिस्तभंग कारवाईस अधिकाऱ्यांवर पात्र राहील आणि अशा घटनांची नोंद ही विशेष नोंदणी रजिस्टरमध्ये ठेवल्या जावी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि व्यावसायिक नैतिक शिस्तबद्ध वातावरणासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण बाबी या शासन निर्णयात दिलेल्या आहेत. अतिशय सविस्तर असा शासन निर्णय आहे की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात करावयाची कार्यवाही आणि कार्यपद्धती या शासन निर्णयात आहे. तर एक बालकांच्या ज्या महत्त्वपूर्ण अधिकार आहेत त्या अधिकारांच्या दृष्टीने, सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय चांगला शासन निर्णय आहे. सर्वांनी या शासन शासन निर्णयाप्रमाणे आपलं कामकाज करणं अपेक्षित आहे. आजचा हा शासन निर्णय महत्त्वपूर्ण होता म्हणून आपल्याला मी या ठिकाणी याची माहिती दिलेली आहे. असेच नवीन नवीन गोष्टीसाठी नवीन नवीन शासन निर्णय असतील, काही धोरणं असतील, काही पद्धती असतील, काही महत्त्वपूर्ण बाबी असतील, यासाठी मी आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ देणार आहे. आपण आतापर्यंत व्हिडिओ करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आपल्या सर्वांचे मनापासून.